FM 101.4 मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे नाशिक केंद्र आहे.
विज्ञान ज्योत हाती फिरवू दिशा दिशात, समृद्धी शांतीसाठी विज्ञान जीवनात. जय जवान जय किसान जय विज्ञान, जय जवान जय किसान जय विज्ञान.
नमस्कार श्रोते हो, विज्ञान कट्टा या सदरात मी Sunil Khandbahale आपलं स्वागत करतो. आज आपण चर्चा करूयात Futuristic Technology अर्थात भविष्यवेधी तंत्रज्ञान याबद्दल. विचार करा की आपली घरं आता फक्त जमिनीवरच नाहीत तर समुद्रात, आकाशात देखील असतील. विनावाहक मोटारगाड्या फक्त रस्त्यावर नाही तर आकाशातही उडताना दिसतील. हजारो मैल असलेले आपले आप्तस्वकीय फक्त संगणकाच्या पडद्यावरच नाहीत तर अगदी आपल्या जवळ असलेली भासतील. आणि एवढंच नाही तर तुम्ही हजारो वर्ष निरोगी आयुष्यमानाची देखील अपेक्षा करू शकता. अतिशयोक्ती वाटते ना? पण हे नजीकच्या काळात प्रत्यक्षात आल्यास आश्चर्य वाटू नये, कारण जगभरात असेच एक ना अनेक प्रयोग यशस्वी करण्यात कैक शास्त्रज्ञ अहोरात्र झटत आहेत. आत्ताचे हे युग माहितीच्या आदानप्रदानाचे युग आहे. 2.5 क्विंटिलियन डाटाची निर्मिती दर दिवसाला होत असते. फेसबुक कनेक्टिव्हिटी उपक्रमांतर्गत सौर ऊर्जा चलित इंटरनेट विमान गंभीर अपघातात अथवा शस्त्रक्रिया करताना केवळ 12 सेकंदात रक्तस्राव थांबवू शकेल अशा शेवाळ आधारित जेलचा शोध, जिभेवर ठेवताच तात्काळ विरघळणारी 3D printed औषधी गोळी, अतिवृष्टीच्या परिस्थितीत जलप्रलय टाळता यावा यासाठी 1 मिनिटात 3000 लिटर पाणी शोषणारे सिमेंट, मानवी मलमूत्रापासून शुद्ध पाणी आणि ऊर्जा निर्मिती, DNA मध्ये आवश्यक बदल घडवणारा शोध, इबोला रोग प्रतिबंधक लस, रोगप्रतिबंधक डास, कारमध्ये परावर्तित होणारे विमान आणि केवळ 500 रुपयात संगणकाची निर्मिती करणारे संशोधन शक्य झाले आहे. इंटरनेट ऑफ थिंगच्या प्रभावामुळे 2020 पर्यंत साधारणतः 3000 कोटी साधने एकमेकांना जोडली जाण्याचा अंदाज आहे. मानवी शरीर तसेच बांधकाम वस्तूंमध्ये नॅनोसेन्सर प्रस्थापित करून वैद्यकीय, शेती, स्थापत्य, औषध निर्मिती क्षेत्रात मोठी प्रगती होऊ शकेल. सोडियम, झिंक, ॲल्युमिनियम आधारित बॅटरीमुळे पर्यावरणपूरक, स्वच्छ आणि 24 तास खात्रीशीर वीज मिळू शकेल अशी अक्षय ऊर्जा निर्मिती शक्य झाली आहे. ऑटोनॉमस व्हेकल अर्थात सेल्फ ड्रायव्हिंग कारमुळे अपघात तसेच संभाव्य जीवितहानी टाळणे, प्रदूषण निर्मूलन आणि ज्येष्ठ तसेच दिव्यांग व्यक्तींचे जीवन सुखकर होण्यास मदत होणार आहे. सभोवतालच्या वायफाय तसेच दूरभाष लहरींच्या द्वारे आपली इंटरनेट आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणं विद्युतभारित करणं शक्य झालं आहे. भविष्यात इमारती, गाड्या आपल्याशी मानवाप्रमाणे संवाद करू लागल्यास आश्चर्य वाटू नये. रोबोट्स रोबोट्सला शिकवतील.
धुळीच्या प्रदूषणापासून मुक्त होण्यासाठी व्यक्तिगत हवाशोधक यंत्र, संततीहीन जोडप्यांसाठी अगदी खऱ्या वाटाव्यात अशा भावनायुक्त बाहुल्या, ऑर्गन ऑन चिप, मधुमेही रुग्णांच्या साखर नियंत्रणासाठी स्वयंचलित कृत्रिम स्वादुपिंड, स्पर्शविरहित तापमापक, भूकंपरोधक बिछाना, घडी घालता येऊ शकेल असे दुचाकी शिरस्त्राण, हवेत तरंगणारी उत्पादनं आणि असं बरंच काही भविष्यवेधी तंत्रज्ञान जगाचं भविष्य घडवण्यासाठी सज्ज झालं आहे.